तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व जिल्हा परिषद कन्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी सरस्वती पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार यांनी केले, तर कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सरपंच धनराज मुळे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात स्वागत गीताने झाली. यावेळी प्राथमिक शाळेतील चिमुकल्याने विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी साहेबराव घुगे, कल्याणी मुळे, जावेद पटेल, प्रतिभा सगरे, मेहताब इनामदार, अनिता घुगरे, स्नेहा मुळे, गोदावरी गुड्ड, संजय काळे, बालाजी घुगे, धनराज कुताडे, नागनाथ घोडके, बाबुराव मुळे, रामेश्वर कबाडे, सिद्धराम शेटे आदी उपस्थित होते. प्राथमिक शाळेतील मुलामुलींनी सादर केलेले शेतकरी गीत गीत भारूड, कोळी नृत्य, देशभक्तीपर गीताने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या स्नेहसंमेलनामध्ये बुजगावणे नृत्य आकर्षक ठरले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोज मुळे, दीपक जाधव, उपाध्यक्ष कोमल बिच्चे, चैताली सूर्यवंशी, बालाजी राजपूत व सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.
संगीत ये साजन. पाणी पडले.